हाय, आम्ही आता चाललोय मंदिरात, बाप्पाच्या कारखान्याजवळ. तिथे आम्ही रील शूट करणार आहे आणि मग नंतर घरी. मग तेव्हा आम्ही हॉटेलवर जाणार आहे. मग तेव्हा मग हॉटेलवरून आल्यावर झोपून मग सकाळी अजून एक कामाला जाऊ.
कामाला जाऊ.
पप्पा काम करतील. मग आम्ही वापस फिरायला जाऊ आणि मग वापस घरी येऊ. असंच रेग्युलर चालू राहील आमचं व्हिडिओ शूट. प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
बघितलं का किती बोलती पोरगी? माझ्यापेक्षा जास्त ही बोलती. हां, तिला तेवढं समजतं तेवढं. ते बघा कशी बोलू राहिली. चला तर मित्रांनो, आज आम्ही महादेवाच्या मंदिरात जात आहे, त्यासोबत तुम्हाला पण घेऊन जात आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला कसा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा नक्की. आणि फॉलो तर हवंच पाहिजे. फॉलो झाल्याशिवाय आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्याची तुम्ही काळजी घ्या. चला तर आपण जाऊ आज मंदिरात. चला.
आम्ही आता आलेलो आहे मंदिरात. आता हे बघा इथलचं समुद्र आणि माझे पप्पा.
नदी दे नदी आहे.
अरे, जे असेल ते असेल, पण दिसतं ते ना. हे बघा, ही माझी मम्मी. हे इथलचं पाणी.
बघा, आम्ही करमनाथ मंदिर
सोडते मी आता, सोडते.
बघायला आलो आहे.
आता आम्ही मंदिरात जातोय. हे बघा, मंदिर पण इथे आहे. इथे जास्तीत जास्त लोक येतात.
आम्हाला दाखवा ना.
चलो, आम्हाला मंदिरामध्ये व्हिडिओ बनवू दिला नाहीये, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर आलेलो आहे व्हिडिओ बनवायला. हे बघा, इथे सरोवर तिथे तेच तिकडं आहे, पण आम्ही आत आलेलो आहे. बघू शकता तुम्ही.